हे रस्त्याच काम चालू असताना विभागाने या ठिकाणी रस्ता, रस्ता, रस्ता या ठिकाणी अडवला त्याच्यावरती खडी काढायला लावली पण शेवट्यावरून आवेला जाणारा जो हा रस्ता आहे इथं दोन वेळा खडीकरण झाले आपल्याला दिसतय आणि दोन वेळाला खडीकरण झालेला असताना सुद्धा पंढरपूर विभागाचे आर एफ ओ खुरी साहेब आणि कल्पना पांढरे मॅडम या दोघांनी मिळून या ठिकाणी चालू रस्ता ह्या रस्त्याचं कामच चालू नाही तरी सुद्धा हा रस्ता बंद पाडलाय दोन तीन ठिकाणी असा जेसीबी यानं उकरून टाकला इथून पुढे दोन गाव आहेत शेवटे गावातल्या जवळजवळ दोनशे वस्त्या इकडल्या दिशेला आहेत शाळेला येणारी मुलं या रस्त्यावरून शेकडो मुलं या रस्त्यावरून बोसेला शेवटेच्या प्राथमिक शाळेला येतात पण या निगरगट्टी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून वन विभागाचं नाव पुढं करून चालू रस्ता सोडलाय बाजूला दुसराच रस्ता या ठिकाणी शेकडो वर्षापासून चालू असलेला रस्ता शेकडो रस्ता हा या ठिकाणी ज्येष्ठ व्यवसायानं उकरून टाकलाय तरी या, टाकला या निगरगट्ट अधिकाऱ्यांना निलंबित करावं आणि ताबडतोब रस्ता सुरू करावा नाहीतर बोसे आम्ही उद्या सर्वजण इथल्या आट, परिसरातले आट सगळे पाच गावातले मिळून रस्ता रोखो करणार आहोत